नमस्ते महाराष्ट्र. आता बातमी सोन्याच्या दरवाढीची. sonyache dar एक्केचाळीस हजार रुपयांवर जाऊन पोहोचले. गेल्या सहा वर्षातला हा सर्वोच्च दर सोन्याचा आहे. आगामी काळात ही दरवाढ कायम राहण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते.
सोन्याच्या दरात मोठी उसळी. इराण-अमेरिका तणावाचा फटका. लग्न सराईत दरवाढीचा झटका. ऐन लगीन सराईच्या तोंडावर सोन्याची दरवाढ झालीय. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांची चिंता वाढलीय. इराण आणि अमेरिकेतील वाढता तणाव या दरवाढीमागचं कारण असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे शेअर मार्केट गडगडल्यामुळे सोन्याला झळाळी आलीय. सुरक्षित गुंतवणूक म्हणून गुंतवणूकदारांनी सोन्याकडे आपला मोर्चा वळवलाय. सोमवारी sonyache dar एक्केचाळीस हजार रुपयांवर पोहोचला. विशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातही सोनं आणि चांदीच्या दरात वाढ झालीय. तर गेल्या सहा वर्षांमधली सोन्याची ही सर्वात मोठी दरवाढ मानली जातीये. सोमवारी मुंबईमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा दर प्रति तोळा एक्केचाळीस हजार तीनशे तीस रुपये इतका होता. तर चांदीचा दर प्रति किलो सत्तेचाळीस हजार पाचशे पंचाहत्तर रुपये इतका होता. एकीकडे सोनं भाव खातंय तर तिथेच दुसरीकडे रुपयाची घसरण थांबायचं नाव घेत नाहीये आणि त्याचाही परिणाम सोन्याच्या किमतीवर बघायला मिळतोय. डॉलरच्या तुलनेत रुपया एकतीस पैशांनी घसरलाय. त्यामुळे डॉलरची किंमत बहात्तर रुपये अकरा पैशांवर पोहोचलीय. गेल्या दोन दिवसांमध्ये sonyache dar प्रति तोळा जवळपास अठराशे रुपयांनी वाढलाय. तर जोपर्यंत आखातावर युद्धाचे ढग घोंगावत आहेत तोपर्यंत सोन्याच्या दरात वाढ होण्याची शक्यता वर्तवली जातीये. Bureau report, news eighteen Lokmat.